अ, तुमच्यावर आरोप आहे की अ, ही अ, जे हिबानामा तुमच्यावरती झाला किंवा तुमच्यासोबत जो झाला त्यामध्ये तुमचा आणि नवाबाचा काय संबंध आहे? तुम्हालाच का हिबानामा करून दिला?
माझ्या वडिलांचे आणि त्यांचे फॅमिली संबंध आहे, कुटुंब संबंध आहे आमचे. आम्ही त्यांच्याकडे जातो हैदराबादला, ते इथे येते, आले तर आमच्या इथं थांबते. माझे वडील असताना ते इथं थांबायचे काय, त्याच्यामुळं त्यांचे आमचे प्रेमाचे संबंध आहे आणि आमचे नाते गोते, त्याच्यामुळं त्यांनी मी त्यांना मदत केली. इथं त्यांचं कोणी नाही आहे. ते इथं आल्यानंतर कागदही पत्री काढायला किंवा कुठलं ऑफिस नसतं माहिती असताना त्यांना मी मदत केली त्यांना. त्याच्यामुळं माझ्या वडिलांचे आणि त्यांचे खूप जास्त संबंध होते.
एवढी मोक्याची एवढी महागडी जमीन तुम्हाला त्यांनी गिफ्ट केली.
फॅमिली संबंध आहे, त्याचं काय एवढं मागणीचं आणि त्याचं काय संबंध.
यामध्ये तुम्ही भुमरेंकडे किती दिवसांपासून कामाला आहात आणि त्यांचा या प्रकरणाशी काय संबंध आहे?
त्यांचा कुठलाही तीळ मात्र याच्याशी काही संबंध नाही. त्यांचा नाही आणि आमदार साहेबांचा बी नाही. आणि मी या प्रकरणामध्ये त्यांना कधी सांगितलंही नाही का मला मदत करा, कुठल्या कामाला कुठं मदत लागली असं. ते नवाब साहेबांनी आणि माझ्या वडिलांनाच केलं. त्यांचा आणि या जमिनीचा आणि माझा आणि त्यांचा काही संबंध नाही. भुमरे साहेबाचा नाही आणि आमदार साहेबाचा नाही.
अ, पोलिसांमध्ये तक्रार केली आहे तर तुमची काय चौकशी पोलिसांनी केली?
चौकशी काय त्यांनी तिथं बोलिलं, मी हिबाबनामा जे कागदपत्रे मागितले मी देऊन टाकले त्यांना. बाकी काही
प्रश्न फक्त इतकाच पडलाय, तुम्ही कौटुंबिक संबंध आहे म्हणता, शंभर सव्वाशे कोटींची जमीन तुम्ही फक्त या कौटुंबिक संबंधांना तुम्हाला देऊन टाकली.
वीस पंचवीस वर्ष संबंध आहे. माझे वडील असताना त्यांचे आमचे संबंध, आमचे नाते होते तिकडं हैदराबाद.
म्हणजे या नात्यागोत्यापोटी फक्त त्यांनी जमीन दिली तुम्हाला.
मी लहानपणापासून त्यांच्या, आता माझं वय अडतीस आहे, मी लहानपणापासून त्यांच्यासोबत वडिलासोबत त्यांच्यासोबत राहायचो. त्यांना काही वाटलं असेल, आता ते काय झालं,
हा बोला ना, काय झालं?
एक असं त्याचं हे करून दिलं साहेबापाशी कामाला असल्यामुळे.
तो भुमरेंना माहीतच नाही याबाबत
नाही नाही त्यांना काय नाही,
काही संबंध नाही.
नाही त्यांचं.